धुळेमध्ये संचेती हॉस्पिटलचे मोफत बाल हाड तपासणी शिबिर. धुळे शहरात सप्टेंबर एकोणतीस रोजी संचेती ॲडव्हान्स ऑर्थो केअर हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने लहान मुलांच्या हाड तपासणीसाठी मोफत शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत चालणार आहे. शिबिराचे उद्घाटन इंडियन मेडिकल असोसिएशन धुळेचे प्रमुख डॉक्टर रवी वानखेडकर यांच्या हस्ते होणार आहे. शिबिरात पुण्याचे प्रसिद्ध बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि डॉक्टर विवेक सोढाई मुलांच्या सेरेब्रल पाल्सी, पोलिओ, पायातील दोष, जन्मतः अपंगत्व यांसारख्या हाडांच्या विविध आजारांवर तपासणी करतील. पालकांनी आपल्या हाडांच्या समस्यांनी त्रस्त मुलांना या शिबिरात आणण्याचे आवाहन डॉक्टरांच्या वतीने करण्यात आले आहे.
डॉक्टर दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीचे म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर ह्या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज रिव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धती ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोदाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात, योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येते, याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.